नमस्कार मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. प्रश्न हा आहे की खरंच स्त्रिया तेवढ्या स्वतंत्र आहेत का? ज्या प्रकारे न्यूज ऐकायला येत आहेत, खूप विचित्र प्रकार चालू आहे सगळीकडे. आज बेंगॉलची न्यूज बघितली, खूप वाईट वाटलं, खूप बेकार वाटलं. ज्या प्रकारे लोक स्त्रियांसोबत ते घाणेरडे प्रकार करतायत, खूप विचित्र आहेत. म्हणजे खूप घाणेरडा, म्हणजे ते बोलण्याच्या पण लायकीचा नाही आहे तो विषय. म्हणजे मला कळत नाही की हे लोक जे करतात हे घाणेरडे कृत्य, त्यांच्याबरोबर गव्हर्नमेंट काय करते नक्की? यांची हिंमत कशी होते या गोष्टी करायची? लोकांनी आवाज उचलला पाहिजे या गोष्टीसाठी. आणि जेवढे इन्फ्लुएन्सर आहेत, जे मोठे मोठे, यांनी पुढं आलं पाहिजे. त्यांच्यामुळे आपण काहीतरी गोष्टी शिकू शकतो. त्यांचे मेसेज खूप जणांपर्यंत पोहोचतात. तर अशा लोकांनी पुढे यावा आणि या गोष्टीचा आवाज उचलावा, मला असं वाटतंय. कारण स्वातंत्र्य आपण बोलतोय, मुली इंडिपेंडंट झाल्यात, पण ॲक्च्युअलमध्ये झाल्यात का? त्या मुलींना ते स्वातंत्र्य मिळतंय का? ते त्यांच्या जॉब प्लेसवर स्वतंत्र नाही आहेत. बेंगॉलचा जो प्रकरण झालं आहे, तो त्याच्या जॉब प्लेसवर झाला आहे. एवढा घाणेरडा प्रकार होताना मुली कशा काय सेफ राहतील? विचार करायची गोष्ट आहे.